सुसंस्कृत मतदारसंघाला लागलेला गद्दारीचा डाग पुसून काढणारच शिवसैनिकांचा निर्धार स्नेहल जगताप. निजामपूर भागातील राष्ट्रवादी आणि भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी महाड विधानसभा मतदारसंघातील निजामपूर भागातील चांदे आदिवासी वाडी, कोस्ते, सोडेमल ग्रामस्थ आणि महिलासह निजामपूर ग्रामपंचायत कुंभारते येलेवडी भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांसह नागरिकांनी उद्धव बाबा बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत पक्ष प्रवेश केलाय. निजामपूर भागातील शेकडो नागरिकांनी पक्ष प्रवेश करत विजयाची खूनगाठ पक्की केली आहे. यामध्ये शिवाजी घाग, जगदीश शिंदे, सचिन शिंदे, योगेश राणे, चंद्रकांत सावंत, दयाराम सावंत, अनंता घाग, रमेश खोडकर यांच्यासह कुंभार ते निजामपूर भागातील संतोष पाळेकर, शैलेश निजामकर, सुंदर गायकवाड, सुनील सावंत, ऋषिकेश साळी, मुकेश पोळेकर, तुलसीदास साळवी, राकेश उणेकर, रमेश जाधव, सुरेश काटकर, अशोक होलम, दिलीप होलम आदी मान्यवरांनी पक्षप्रवेश केला. महाड विधानसभा मतदारसंघ सुसंस्कृत असा ओळखला जात होता. मात्र गेल्या काही वर्षात हा मतदारसंघ गुंड प्रवृत्त दडपशाही म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. त्यावर मात करण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी वज्रमूठ आवळली असून आवळली असल्याची सांगत मतदारसंघाला लागलेला गद्दारीचा शिक्का पुसून काढण्याचं कार्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक करत असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात परिवर्तन करण्याचा निर्धार शिवसेना शिलेदारांनी केला असल्याचा विश्वास स्नेहल जगताप यांनी निजामपूर भागातील पक्षप्रवेश सोहळा दरम्यान व्यक्त केलाय. यावेळी जिल्हा प्रमुख अनिल नवघणे, स्नेहल माणिक जगताप, नानासाहेब जगताप, पद्माकर मोरे, धनंजय देशमुख, माणगाव तालुका प्रमुख अण्णा अधिकारी, माणगाव महिला तालुका प्रमुख शिवानी महामुनकर, सुधीर सोडवणे, उपमहिला तालुका प्रमुख रंजना लुष्टे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार, निजामपूर विभाग प्रमुख लक्ष्मण महाळुंगे, लोणेरे विभाग प्रमुख प्रभाकर ढेपे, गोरेगाव विभाग प्रमुख शिवाजी गावडे, कुर्मे काका, उपविभाग प्रमुख हरेश भागडे, किशोर साखले, वालिद हुरसुक, अक्षय कदम, विजय कोलगे, अविनाश चौधरी, ज्येष्ठ शिवसैनिक महिला उपस्थित होत्या. Bureau report A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.